नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शिमला मिरचीची एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपण तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो असतो, त्यामुळे आपण तीच भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवू शकतो. आपल्याला झुणका हा खूप आवडत असतो, तर आपण आज शिमला मिरचीचा झुणका कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी झटपट तयार होतो, जास्त वेळही लागत नाही आणि अगदी घरात अवेलेबल साहित्यात टेस्टी असा आपला शिमला मिरचीचा झुणका हा तयार होतो. तुम्ही ही भाजी टिफिनलाही देऊ शकता. अगदी कमी वेळेत तुमची भाजीही तयार होते आणि आपल्याला त्याच त्याच भाज्या जरी असल्या पण त्या वेगळ्या प्रकारे केल्या तर आपल्याला खायला कंटाळाही येत नाही. मुलंही ही भाजी आवडीने खातात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी शिमला मिरची घेतलेली आहे. 3 मोठ्या शिमला मिरच्या या ठिकाणी मी वापरणार आहे. त्या स्वच्छ धुवून घेतल्या आहे आणि हव्या त्या आकारात तुम्ही ही शिमला मिरची कट करू शकता. जास्त बारीक कट करायची गरज नाही, आपल्याला मोठाच आकार थोडासा ठेवायचा आहे. त्यानंतर 2 मोठे कांदे मी कट केलेले आहे आणि लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कांदाही मी थोडासा जाडसरच कट केलेला आहे, जास्त बारीक आपल्याला या ठिकाणी करायची गरज नाही. त्यानंतर आपण शिमला मिरचीचा झुणका बनवत असल्याने आपल्याला 1 वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसन आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला झुणका हा पटकन तयार होईल. आपला झुणका शिजायला जास्त टाइम लागणार नाही. अगदी मंद आचेवर आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही गॅस मोठा ठेवला आणि पीठ हे भाजायला गेलं तर तुमचं पीठ हे करपू शकतं आणि तुमच्या भाजीला करपट वास येऊ शकतो, त्यामुळे ती खायलाही चांगली लागणार नाही. त्यामुळे बेसन पीठ भाजताना आपल्याला अगदी मंद आचेवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. बेसनचा सुगंध सुटला पाहिजे इतपत आपल्याला भाजायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला रंग बदलू द्यायचा नाहीत. आपलं बेसन भाजून झालेलं आहे, ते आता आपण काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये मी फोडणी करून घेत आहे. 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि यामध्ये जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्त्याची आपण फोडणी करून घेत आहोत. लसूण हा मी ठेसून घेतलेला आहे, जेणेकरून लसणाचा स्वाद हा आपल्या भाजीत उतरतो आणि भाजी खायला टेस्टी लागते. या ठिकाणी आपल्याला तेलाचा वापर थोडा जास्त करायचा आहे. ज्या ठिकाणी आपण बेसन वापरतो त्या ठिकाणी तेल हे थोडं जास्तच लागतं, तेव्हाच ती भाजी खायला टेस्टी लागते. त्यानंतर कट केलेला कांदा आपण घालून घेऊ आणि कांदा आपल्याला व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे, जास्त ब्राऊन आपल्याला करायचा नाही. अगदी 2-3 मिनिटात आपला कांदाही परतला जातो. बघा, या ठिकाणी भाजून घेतलेलं बेसन आहे ते मी एका वाटीत काढून ठेवलेलं आहे. आपला कांदाही परतून झालेला आहे. बेसन आपल्याला अगदी शेवटला घालायचं आहे.
आता आपण यामध्ये शिमला मिरची घालून घेणार आहोत. शिमला मिरची मी जास्त बारीक कट केलेली नाही, आपल्याला अशाच आकारात शिमला मिरची कट करायची आहेत. 2-3 मिनिटं आपण मस्त अशी परतवून घेऊ. शिमला मिरची शिजायला जास्त टाइम लागत नाही, अगदी 2-3 मिनिटात शिमला मिरची शिजली जाते. आपल्याला या ठिकाणी पाण्याचा वापर बिलकुलही करायचा नाही. व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता आपण या ठिकाणी बेसिक मसाले घालून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला जास्त कुठलेही मसाले घालायची गरज नाही. चवीनुसार मीठ घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद आणि 1 चमचा धनाजिरा पावडर. या ठिकाणी तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर थोडं जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी लाल मिरचीचं प्रमाण हे वाढवू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि 2-3 मिनिटं आपल्याला तेलामध्येच छान असं परतवून घ्यायचं आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला जास्त कुठल्याही प्रकारचे साहित्य लागत नाही. अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही टेस्टी अशी भाजी बनवू शकता आणि टिफिनला देऊ शकता. 1-2 मिनिटं आपण एक वाफ काढून घेऊ, जेणेकरून आपली शिमला मिरचीही शिजल्या जाईल. बघा, मस्त अशी वाफ आपल्या भाजीला निघाली आहे. ही भाजी तुम्ही अशीच खाल्ली तरी ती खायला एक नंबर लागते. आता आपण यामध्ये बेसन घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, बेसन आपल्याला अशा पद्धतीने सगळीकडून घालून घ्यायचं आहे आणि बेसन आपल्याला लगेच मिक्स करायचं नाही. आपल्याला 2 मिनिटं वाफ काढायची आहे, त्यानंतर आपण बेसन हे मिक्स करून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं भाजीमध्ये बेसन हे मिक्स करून घेऊ आणि आपण बेसनही छान असं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला भाजी शिजायला जास्त टाइम लागणार नाही. अगदी पटकन तुमची भाजी ही शिजल्या जाते. बघा, पूर्णपणे मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला यावर थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे. साधारण आपल्याला या ठिकाणी अर्धी वाटी पाण्याचा शिपका दिला तरीही तुमचं बेसन हे व्यवस्थित असं शिजल्या जाईल. अशा पद्धतीने शिपका देऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि 3 ते 4 मिनिटांनंतर आपण झाकण खोलून बघणार आहोत. मस्त अशी भाजी आपली शिजलेली आहे. यावर आपल्याला 1 चमचा तेलही सोडायचं आहे. ती क्लिप माझ्याकडून कट झाली, पण तुम्ही यामध्ये तेल हे अवश्य सोडा.
आणि त्यानंतर भाजी ही व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालून भाजी सर्व करा. बघा किती छान असं आपला शिमला मिरचीचा झुणका तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होतो आणि घरामध्येही हा झुणका सर्वांनाच आवडेल ही माझी खात्री आहे. तुम्हीही अशा प्रकारे शिमला मिरचीचा झुणका नक्की बनवून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलवर तुम्हाला छान छान अशा रेसिपीज बघायला मिळतील आणि अगदी कमी वेळेत तुम्ही टेस्टी अशी रेसिपीज बनवू शकता. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत.